सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन कोफ्ता 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 96377778. Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. नवीन विडी कामगार वसाहत कुंभारी येथील श्री.एस.एस.म्हेत्रे उर्दू हायस्कूलमध्ये सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय अंतर्गत अक्कलकोट तालुका डीवायएसपी विलास यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांच्यामार्फत निर्भया पथकानं सदिच्छा भेट दिली. यामध्ये पोलीस नाईक अबू ताहेर अय्यूब शेख, पोलीस कॉन्स्टेबल ज्योती गाजरे, पोलीस अंमलदार सना मियावाले, पोलीस अंमलदार आसिफ मोमीन यांचा समावेश होता. निर्भया पथकानं याप्रसंगी शाळेच्या इयत्ता आठवी ते इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विशेष करून मुलींना येणाऱ्या सर्व अडचणी, छेडछाड, मोबाईलचा वापर, आधुनिक तंत्रज्ञानातील उपकरणांमधील उणीवा, विद्यार्थ्यांनी रील्स, व्हिडिओ किंवा डीपीवरती फोटो न ठेवता अभ्यासाकडे लक्ष द्यावे असे यावेळी सांगण्यात आले. सध्याचे वातावरण, प्रेम, आकर्षण याबद्दल माहिती देत हे सर्व फक्त अट्रॅक्शन आहे, याकडे लक्ष न देता शाळेला येऊन ज्ञानार्जन करावं असे विद्यार्थ्यांना पटवून सांगण्यात आले. पालक आणि शिक्षकांनी ज्या सूचना दिल्या आहेत त्याचे पालन करावे. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये, शाळेच्या बाहेर, बसमध्ये येत जात असताना जर कोणी त्रास देत असेल तर त्याला तिथेच उत्तर देऊन तात्काळ निर्भया पथक किंवा शिक्षकांना याबद्दल माहिती द्यावी. काही तक्रार असल्यास तक्रार पेटीमध्ये आपल्या तक्रारी आणि सूचना त्यामध्ये टाकाव्यात, अशा सूचनाही यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. निर्भया पथकानं यावेळी शाळेस काही रोपटे भेट म्हणून दिली. शाळेच्या मुख्याध्यापिका शेख MN यांनी पथकातील सदस्यांचे स्वागत केले. या प्रसंगी शिक्षिका शेख QV, Shaikh HN, Mulla AM, Tamboli AD, KP Bansode, GS Lalsangi, Maniyar SM, PY Tamboli आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.